लहानपणी आपण शाळेत जात होतो तेव्हा जे जुने पुस्तके होते बालभारतीचे, तिच्यामध्ये किती सुंदर धडे होते. 1990पासून तर 2004, 5, 6, 7पर्यंत जे जुने धडे होते त्यांचे व्हिडिओ आपण पाठवत आहोत. तर किती छान आणि सुंदर वर्णन असायचं त्याच्यामध्ये, ते मी या आपल्या यूट्यूबच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुम्हाला एखादा जुना धडा आठवत असेल, तुमच्या खूप आवडीचा असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की पाठवू शकतात. हा धडा आम्हाला आवडतो सर, आम्हाला या धड्याला व्हिडिओच्या माध्यमाने टाका, तर मी त्या धड्याला व्हिडिओच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. Live GK स्पर्धा या चॅनलवर तुम्हाला कोणताही जुना धडा सापडेल. माझ्याकडे सर्व पुस्तके आहेत. तर मित्रांनो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडीचे धडे मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि कमेंट बॉक्समध्ये जो तुमच्या आवडीचा धडा आहे तो नक्की पाठवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.